अरे तुम्हाला माहीत नाही कोल्हापूरचा खरा इतिहास फिल्म इंडस्ट्री मराठीची खरी कोल्हापुरात इथेच चांगले रत्न होऊन गेले आहेत मला अभिमान आहे या कोल्हापूरचा आणि खरेकोनाचा मी इथं जलामलो हे तुला सांगतो हा इतिहास दाखवला आहे मी ह्यू बाबुराव पेंटर जिने पहिला कॅमेरा चालू केला का नाही ह्यू आणि गोलका चित्रपट त्यांचं ते घर हे केशवराव भोसले त्यांचं हे घर इथं दौलतराव भोसले शिक्षण महसी आणि शिक्षण आघाडी त्यांचं ते घर तुला सांगतो व्ही शांताराम ती समोरचं घर लता मंगेशकर लानाची मूर्ती तिठ्ठ झाली आहे पाटणकर देवज्ञ बोर्डिंगची हे आत्ताउल्ला खान जेनी संगीत सम्राट म्हणतात वसंत शिंदे कॅमेरामन ही सगळी खरी कॉर्नरचा फार मोठा या कोल्हापूरला इतिहास होता आणि मी नगरसेवक झालो मला अभिमान आहे ज्यावेळा मी रवींद्र पेंटर बापूराव पेंटर यांच्या मुलांच्या आम्ही पे पुत्र पिता आणाय बसायचं त्यापासून माझ्या डोक्यात होतं की कॅमेरा कॅमेरामध्ये काही कळत नव्हतं त्यामुळे वसंत बालकर यशवंत बालकर हे अध्यक्ष होते महाराष्ट्र मराठी संग त्यांना मी भांडलो अरे आपल्या खरे कोणासाठी आपल्या कोल्हापूरसाठी आपला इतिहास एवढा मोठा दाखवा हे काय कळत नाही त्यावेळा आम्ही ऐकतो श्रीनिवासन साहेबापाशी भांडलो मला पाहिजेत बजेट बसत नव्हतं तरी भांडलो तुमची माझी दुसरी कट मला त्यांनी दोन लाख रुपये दिले महापालिका कोल्हापूर महापालिकाने मी ती मागच केली तुम्हाला दाखवतो तिथं चला हा इतिहास आहे मोठा तर आज आपण म्हणतो कोल्हापूर कोल्हापूर फार मोठी ही संस्कृती होती नवनावी शिवान शाहू महाराज त्या शाहू नगरीत आपण जर रामलो एक एक वस्तू नष्ट व्हायला आल्यात मला वाईट का वाटतं एवढी मोठी ही चांगली कोल्हापूर असताना आज जनता पण झोपली आहे आज तुम्हाला दाखवतो चला चल गाडी उभास दाखवतो असं चल ग बसा गाडीवर चला चल दाखवतो असा चल चालत मी तर दोन मिनट दाखवतो तुला हा इतिहास आहे रे

मी हो इच्छा दाखवला माझा हे बाबुराव पेंढरांचं घर रवींद्र मिस्त्री चार पुत्राजींनी पुत्राजीने केला ते समोरचं घर अभिमान वाटाय पाहिजे ही सगळी संपूर्ण फिल्म इंडस्ट्री होती इथे सगळे त्यानंतर हे झालेलं आहे आणि त्यांचा इच्छा दाखवला बघा गोरखा चित्रपट पहिला कोणी कला सेंसार कुठण्यात चालू झाला हा तरुण पोरासनी माहीत नाही बाळानो फार मोठं कोल्हापूर आपला अभिमान वाटतं या कोल्हापुरात आपण जलामलो या आणि या खरे कोणाला तर जलामलो काँग्रेस पण इथं स्थापन झाले तालीम संघ हे गायकवाड तुम्हाने सांगतो हे हुपरीचे जनक वामन पोद्दार जिनी पहिला चांदीचा कारखाना काढला तो पण खरी कॉर्नरचेच ते सगळा खरी टी डी सी बँक इथं शिंदे खरी कॉर्नरचेच हा फार मोठा इतिहास होता नवना इथं इसराला आला म्हणून मला सांगायचं आणि मी जेवढा साधा एक नगरसेवक झालो तर मी एवढं करून दाखवला माझा इतिहास माझ्या खरेकॉर्नरचा मला अभिमान आहे मी इथं जायला म्हणून म्हणून म्हणजे रोज स्वच्छ करायचे फार मोठी व्यक्ती आहे माहीत किमत हा कोणी काय सांगू दे वर्ण मारून आपले आपले आपण गए... जपलं पाहिजे हे माझं विजय साळुके सरदार जैन जय महाराष्ट्र अशी पदे येतात पदे जातात पण अशा माणसांची आठवण ठेवली पाहिजे फार मोठा इतिहास आहे याला आल्यात आल्या केशवराव बसते रात गई बात गई पण मग कोल्हापूर फार मोठा आई आई आंबाबाई मुळं आणि ह्याच्यामुळे रोजगार आणखी ठेवला असतं कोल्हापूर कसं झालं तर रोम सारखं रोम जसा इतिहास मध्ये आहे ना रोमची जुनी तसे राहिलं असतं हे तर नुसता पैसा म्हणाला तर अजून झोपलेली जागे वा आणि हे दिवस परत आणा हेच माझं मत आहे नशिबाने तुम्हाला पदे मिळाल्यात ह्यासाठी बोलावले आणि तिडकीनं बोलतो का मला वाईट वाटतं ह्या माणसांनी एवढे केलं पालजी पेंडारकर केवढी मोठी व्यक्ती होती तुम्हाला सांगतो हे अशी शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे ना शिवाजी तो एका महिन्यात इथं केला आहे इथं बसून बाबुराव पेंटर बाजूराव पेंटकर यांनी हा इतिहास आहे हे आहे जय हिंद जय महाराष्ट्र विजय साळके सरदार कोल्हापूर माझ्या कोल्हापूरबद्दल मला अभिमान आहे माझ्या खरी कोरोनाबद्दल मला अभिमान आहे माझा जन्म इथं झाला शाहू नगरी शाहू महाराज सारखा पण व्यक्ती इथे जन्मली ह्याचा मला अभिमान आहे